जमिनीच्या परवानगीसाठी सरकारी कार्यालयात चकरा मारून तुम्ही कधी थकला आहात का? शेतजमीन अकृषक म्हणजे NA करण्यासाठी लागणारा वेळ आणि पैसा यामुळे हैराण झाला आहात का? जर या प्रश्नांची उत्तरं हो असतील तर आजची ही सविस्तर चर्चा फक्त तुमच्यासाठी आहे.
आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका क्रांतिकारी निर्णयाबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे जमिनीच्या अकृषक परवानगीची संपूर्ण प्रक्रियाच बदलली आहे.
बरोबर. जिल्हाधिकाऱ्यांच्या NA परवानगीची अट आता खरंच रद्द झाली आहे का?
दरवर्षी भराव्या लागणाऱ्या अकृषक कराचं म्हणजे NA टॅक्सचं काय झालं?
आणि हा नवीन One Time Premium म्हणजे नेमकं काय आणि तो किती भरावा लागणार?
आणि जुन्या मालमत्ता धारकांना यातून काय दिलासा मिळालाय?
या सगळ्याची कायदेशीर आणि एकदम सोप्या भाषेतील माहिती आपण आज घेणार आहोत. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला MahsulShahi चॅनल लगेच सबस्क्राईब करा.
आणि ही चर्चा शेवटपर्यंत नक्की बघा.
कारण मध्येच आपण नवीन अर्ज करण्याच्या स्टेप बाय स्टेप प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल.
चला तर मग कायद्याचं
आणि तुमच्या फायद्याचं बोलूया. चला तर मग सुरुवातच मूळ प्रश्नापासनं करूया. हा नवीन बदल नेमका आहे तरी काय? म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 मध्ये ही जी दुसरी सुधारणा आणली आहे त्याची गरज का भासली? जुन्या पद्धतीत नेमक्या काय अडचणी होत्या?
बघा, याची गरज का होती हे समजून घ्यायचं असेल ना, तर जुन्या व्यवस्थेतल्या त्रुटी पाहाव्या लागतील. सगळ्यात मोठी अडचण होती दुहेरी परवानगीची. म्हणजे कसं होतं, एखाद्या व्यक्तीला बांधकाम करायचं असेल तर आधी त्यांना नियोजन प्राधिकरणाकडे, म्हणजे समजा महानगरपालिका, तिथे जाऊन बांधकाम परवानगी घ्यावी लागेल.
अच्छा.
आणि त्यानंतर तीच फाईल घेऊन परत महसूल विभागाकडे म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जमिनीच्या अकृषक वापरासाठी स्वतंत्र परवानगी काढावी लागेल.
अरे बापरे, म्हणजे एकच कामासाठी दोन वेगळी कार्यालय आणि दोन वेगवेगळ्या प्रक्रिया. यात तर प्रचंड वेळ आणि श्रम वाया जात असणार.
अगदी बरोबर. आणि फक्त वेळच नाही तर कायद्यात पण एक विचित्र गुंतागुंत होती. माझ्या अनुभवातनं सांगतो, जुनं कलम 42 ब असं सांगत होतं की नियोजन प्राधिकरणाने जरी विकास आराखड्यात जमीन बांधकामासाठी योग्य ठरवली असली तरीही
तरीही
महसूल विभागाला पुन्हा एकदा त्या जमिनीच्या विकासक्षमतेचं वेगळं प्रमाणपत्र आवश्यक होतं. ही निव्वळ एकाच कामाची पुनरावृत्ती होती.
म्हणजे निव्वळ वेळकाढूपणा होता.
हो, आणि त्यामुळे प्रक्रिया अडकून पडायची. याशिवाय दुसरी मोठी समस्या होती दुहेरी कर प्रणालीची.
म्हणजे मालमत्ता कर आणि अकृषक कर दोन्ही भरावे लागत होते.
हो, नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेला प्रॉपर्टी टॅक्स तर भरतच होते, पण त्याच जमिनीसाठी महसूल विभागाला वार्षिक NA टॅक्ससुद्धा भरावा लागत होता.
एकाच मालमत्तेवर दोन प्रकारचे कर? आता नवीन कलम 42 नुसार जिल्हाधिकाऱ्यांची परवानगीची अट पूर्णपणे रद्द झाली आहे का? मग परवानगी नेमकी कशी मिळणार?
होय, जिल्हाधिकाऱ्यांची परवानगीची अट आता पूर्णपणे काढून टाकण्यात आली आहे. नवीन कलम 42 नुसार जर तुमची जमीन विकास योजनेत म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये किंवा प्रादेशिक योजनेत म्हणजे रिजनल प्लॅनमध्ये आधीच अकृषक वापरासाठी निश्चित केली असेल, तर महसूल विभागाच्या स्वतंत्र परवानगीची अजिबात गरज नाही.
म्हणजे आता थेट कुठे अर्ज करायचा?
आता जमीनधारक थेट नियोजन प्राधिकरणाकडे म्हणजे महानगरपालिका किंवा नगरपालिकेकडे बांधकाम परवानगीसाठी अर्ज करू शकतो.
यासाठी काही ऑनलाईन सिस्टम आहे का, जेणेकरून सगळं सोपं होईल?
नक्कीच. यासाठी नगर विकास विभागाने विकसित केलेली BPMS म्हणजे बिल्डिंग परमिशन मॅनेजमेंट सिस्टम किंवा ऑटो DCR सारख्या ऑनलाईन प्रणालीचा वापर करता येतो.
वाह, म्हणजे सगळं एकाच ठिकाणी ऑनलाईन होतं.
हो, अर्ज दाखल करण्यापासून ते शुल्क भरण्यापर्यंत आणि परवानगी मिळवण्यापर्यंत सर्व काही एकाच ठिकाणी होतं.
छान माहिती दिलीत, पण इथे एक मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये. असं बोललं जातं की आता कोणत्याही जमिनीचे, म्हणजे अगदी वर्ग 2 किंवा भाडेपट्ट्याच्या जमिनीचं रूपांतर सहज करता येईल. यात कितपत तथ्य आहे?
हा एक मोठा आणि पूर्णपणे चुकीचा समज आहे आणि तो दूर करणं खूप गरजेचं आहे. शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 3 आणि 4 मध्ये हे स्पष्ट केलं आहे की ही सुधारणा केवळ भोगवटादार वर्ग 1 म्हणजे ज्या खाजगी मालकीच्या जमिनी आहेत त्यांच्यासाठी प्रामुख्याने लागू आहे.
आणि वर्ग 2 किंवा भाडेपट्ट्याच्या जमिनींचं काय?
त्या जमिनी ज्यांना आपण प्रतिबंधित सत्ता प्रकारच्या जमिनी म्हणतो, त्यांच्यासाठी मूळ अटी तशाच आहेत, कायम आहेत.
म्हणजे त्यांच्यासाठी काय प्रक्रिया आहे?
अशा जमिनींच्या बाबतीत बांधकाम परवानगीसाठी नियोजन प्राधिकरणाकडे जाण्यापूर्वी संबंधित कायद्यानुसार शासन किंवा सक्षम अधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेणं बंधनकारक आहे आणि त्यासाठी जो काही नजराणा किंवा अधिमूल्य असेल तो भरणं आवश्यक आहे.
म्हणजे फक्त बांधकाम परवानगी मिळाली म्हणजे जमिनीचा मूळ दर्जा बदलत नाही?
नाही, अजिबात नाही. आणि जर या नियमांचं उल्लंघन झालं तर ते बेकायदेशीर मानलं जाईल आणि त्यावर कारवाई होऊ शकते, हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. आता दुसऱ्या मोठ्या बदलाकडे वळूया. वार्षिक NA कर रद्द झाला, ही जबरदस्त बातमी आहे.
हो.
पण त्याऐवजी एक रकमी रूपांतरण अधिमूल्य किंवा वन टाइम कन्व्हर्जन प्रीमियम भरावं लागेल असं ऐकलंय. ते नक्की किती आणि कसं आकारलं जाणार?
हो, नवीन कलम 47 नुसार वार्षिक कराची पद्धत बंद करून एकदाच अधिमूल्य भरण्याची सोय केली आहे. ही रक्कम जमिनीच्या चालू बाजार मूल्यावर म्हणजेच रेडी रेकनरच्या दरावर आधारित असते. इथे एक क्विक फॅक्ट सांगतो.
हे दर जमिनीच्या क्षेत्रफळानुसार बदलतात.
ते दर नेमकी कसे आहेत?
शासन निर्णयाच्या मुद्दा 5 नुसार 1000 चौरस मीटरपर्यंतच्या भूखंडासाठी रेडी रेकनर दराच्या 0.10% रक्कम आकारली जाते.
आणि मोठ्या जमिनींसाठी?
1001 ते 4000 चौरस मीटरपर्यंतच्या भूखंडासाठी 0.25% आणि 4001 चौरस मीटरपेक्षा मोठ्या भूखंडासाठी 0.50% अधिमूल्य आकारलं जातं.
म्हणजे लहान भूखंडांना थोडी सवलत आहे.
हो, लहान आणि मध्यम आकाराच्या भूखंडांच्या विकासाला प्रोत्साहन देण्याचा सरकारचा हेतू दिसतोय.
ही माहिती ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या जमिनीसाठी किती प्रीमियम लागू शकतो याचा कधी अंदाज लावला आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या एका दर्शकाने मागच्या व्हिडिओवर कमेंट केली होती की नवीन नियमांची प्रक्रिया सोप्या भाषेत सांगा. तर एखाद्या सामान्य नागरिकाला आता अर्ज करायचा असेल तर त्यासाठी सोपी स्टेप बाय स्टेप माहिती द्याल का?
हो, नक्कीच. चला, स्टेप बाय स्टेप बघूया. प्रक्रिया आता खूप सरळ झालीय. स्टेप 1, अर्ज सादर करा. तुमच्या जमिनीसाठी थेट संबंधित नियोजन प्राधिकरणाकडे म्हणजे महानगरपालिका, नगरपंचायत यांच्याकडे विकास किंवा बांधकाम परवानगीसाठी अर्ज सादर करा.
ऑनलाईन की ऑफलाईन?
शक्यतोवर BPMS किंवा ऑटो DCR यांसारख्या ऑनलाईन प्रणालीद्वारेच अर्ज करा, सोपं जातं.
पुढे काय?
स्टेप 3, अधिमूल्य भरा. नियोजन प्राधिकरण तुमच्या जमिनीचा क्षेत्रफळानुसार वर सांगितलेल्या दराने एकवेळच्या अधिमूल्याची म्हणजे प्रीमियमची गणना करेल. ती रक्कम भरा.
आणि मग?
स्टेप 4, परवानगी मिळवा. अधिमूल्य भरल्यानंतर नियोजन प्राधिकरण तुम्हाला विकासाची किंवा बांधकामाची परवानगी देईल.
आणि सातबाराचं काय? त्यासाठी वेगळी धावपळ करावी लागेल का?
नाही. स्टेप 5, निश्चिंत रहा. परवानगी मिळाल्यानंतर ही माहिती ऑनलाईन प्रणालीद्वारेच संबंधित महसूल कार्यालयाला कळवली जाईल आणि तुमच्या सातबारा किंवा मालमत्ता अभिलेखात त्याची नोंद आपोआप होईल.
वा, म्हणजे सगळं एकाच खिडकीत होतंय. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. आता एक प्रश्न या प्रीमियमच्या पैशाबद्दल. सरकार नागरिकांकडून जो प्रीमियम गोळा करणार आहे तो पैसा कुठे वापरला जाणार?
तो पूर्णपणे सरकारच्या तिजोरीत जाणार की त्याचा काही भाग स्थानिक विकासासाठी पण मिळणार? म्हणजे आपला पैसा आपल्या विकासासाठी, असं काहीसं आहे का?
हो, नक्कीच आहे आणि याचं उत्तर खूपच रंजक आहे. शासन निर्णयाच्या मुद्दा 6 नुसार जमा झालेल्या अधिमूल्याची विभागणी शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यात केली जाणार आहे. इथे क्विक फॅक्ट, ही विभागणी शहराच्या दर्जानुसार बदलते.
म्हणजे इथेही फरक आहे.
हो, अ वर्ग महानगरपालिका क्षेत्रात जमा झालेल्या रकमेपैकी 30% रक्कम त्या महानगरपालिकेला मिळेल.
आणि लहान शहरांचा?
इतर महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना 50% वाटा मिळेल.
आणि गाव पातळीवर? ग्रामपंचायत क्षेत्रातही 50% रक्कम जिल्हा परिषदेला दिली जाईल.
जी पुढे 25% स्वतःकडे ठेवून 25% संबंधित ग्रामपंचायतीला देईल.
म्हणजे ज्यांना विकासासाठी निधीची जास्त गरज आहे त्यांना मोठा वाटा मिळेल.
अगदी बरोबर. याचा थेट फायदा म्हणजे स्थानिक पातळीवर विकासकामांना गती मिळेल.
पण एक अशीही भीती आहे की कर्ज घेण्यासाठी बँका जुन्या पद्धतीप्रमाणे अकृषक वापराची सनद म्हणजे NA सनद मागतील. मग काय करायचं?
ही भीती पूर्णपणे निराधार आहे. शासन निर्णयाच्या मुद्दा 8 मध्ये हे स्पष्ट केले आहे की नियोजन प्राधिकरणाने विकास परवानगी दिल्यास कोणत्याही बँकेने किंवा वित्तीय संस्थेने कर्जासाठी स्वतंत्र अकृषक सनदेचा आग्रह धरू नये.
म्हणजे परवानगीच अंतिम मानली जाईल.
हो, इतकंच नाही तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व बँकांना या नवीन तरतुदीबद्दल सूचना द्याव्यात असेही आदेश आहेत.
अशीच कायद्याची अचूक माहिती जी तुमचा त्रास वाचवू शकते मिळवण्यासाठी महसूलशाही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. हे तर झालं नवीन प्रकरणांबद्दल, पण ज्यांच्या जमिनी अनेक वर्षांपूर्वीच अकृषक झाल्या आहेत आणि जे दरवर्षी NA कर भरत होते त्यांचं काय? त्यांना काही दिलासा आहे का?
हो, आणि माझ्या अनुभवातून सांगतो, हा या संपूर्ण बदलातील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा दिलासा आहे.
तो कसा?
या सुधारणेच्या तारखेपर्यंत सर्व थकीत वार्षिक अकृषक कर वसूल करण्यापासून सूट देण्यात आली आहे.
काय सांगताय? म्हणजे जुनी सगळी थकबाकी माफ?
हो, जुनी थकबाकी वसूल केली जाणार नाही. हा एक खूप मोठा निर्णय आहे.
जबरदस्त. मग त्यांना आता काहीच भरावं लागणार नाही का?
नाही, त्यांनाही एकदा अधिमूल्य भरावा लागेल, पण ते चालू दराने नाही. इथे दोन गट केले आहेत, शासन निर्णय मुद्दा 10 आणि 11 नुसार. पहिला गट, ज्यांच्या जमिनी 31 डिसेंबर 2001 किंवा त्यापूर्वी NA झाल्या आहेत, त्यांना सन 2001च्या बाजारभावानुसार म्हणजे रेडी रेकनरनुसार एकदाच प्रीमियम भरावा लागेल.
आणि त्यानंतर ज्यांच्या जमिनी NA झाल्या त्यांचं?
दुसरा गट म्हणजे 1 जानेवारी 2002 नंतर ज्यांच्या जमिनी NA झाल्या, त्यांना ज्या वर्षी जमीन NA झाली त्या वर्षाच्या बाजारभावानुसार एकदाच प्रीमियम भरावा लागेल.
म्हणजे त्यांना जुन्या दरांनुसार रक्कम भरायची आहे, ज्यामुळे त्यांच्यावरील भार कमी होईल.
बरोबर.
पण यासाठी काही मुदत आहे का?
हो, आहे. ही रक्कम शासन निर्णय निघाल्यापासून एका वर्षाच्या आत भरणं अनिवार्य आहे.
आणि नाही भरली तर?
जर या मुदतीत रक्कम भरली नाही तर मात्र दंड आणि व्याजासह वसुली केली जाईल, असंही स्पष्ट केलं आहे. त्यामुळे जुन्या मालमत्ताधारकांनी या संधीचा वेळेत फायदा घ्यावा.
आज खरंच खूपच भारी आणि महत्त्वाची माहिती मिळाली. थोडक्यात सांगायचं झालं तर आता अकृषक परवानगीसाठी दुहेरी परवानगी आणि दुहेरी कर रद्द झाला आहे.
बरोबर.
जिल्हाधिकाऱ्यांऐवजी थेट नियोजन प्राधिकरणाकडे अर्ज करता येईल आणि वार्षिक कराऐवजी एकदाच प्रीमियम भरावा लागेल.
लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि योजना आणते, पण खरी ताकद आपल्या हक्कांसाठी जागरूक राहण्यात आहे. माहितीचा योग्य वापर करून आपण आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाचवू शकतो.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला पुढच्या वेळी कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो, तुमच्या प्रश्नांची आम्ही वाट पाहू.
आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा, जिथे तुम्हाला नवीन अपडेट्स मिळतील. आणि हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा.
हो, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोचेल. आपण ही कुणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा.
आजची ही चर्चा कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि इतरांनाही जरूर शेअर करा.
कारण महसूल शाही हे असं व्यासपीठ आहे जिथून ज्ञानाची मोफत नदी वाहते.
आणि प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचते, कारण आम्हाला विश्वास आहे की ज्ञान हा प्रत्येकाचा हक्क आहे.
आज इथेच थांबूया.
लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.